नमस्कार मित्रांनो, Mom cha Dhaba या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण मालवणी पद्धतीने झटपट वडे कसे बनवायचे ते बघणार आहोत. आता गटारी पण जवळ येते आणि सर्वांचाच कोंबडी वड्यांचा बेत असतो, तर घरच्या घरी झटपट कसे वडे बनवायचे ते बघूया. मालवणी वडे झटपट बनवण्यासाठी लागणारे साहित्य: पाऊण वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी तांदळाचं पीठ, अर्धा वाटी बेसन, पाऊण वाटी ज्वारीचं पीठ, धणे, बडीशेप आणि मेथी यांची पूड, हळद, चवीनुसार मीठ, जिरे पूड आणि 1 चमचा तेल. आता जे हे तेल आहे ते पाण्यामध्ये टाकायचे आपल्याला. सर्वात प्रथम या ठिकाणी आपण 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे. ज्या वाट्या आपण पीठ मापताना घेतल्या त्याच वाट्याने आम्ही पाणी घेतलेलं आहे. तर हे 2 वाट्या पाणी सर्वात प्रथम आपण तापवून घ्यायचं आहे. पाणी चांगलं उकळायला द्यायचं आहे. या पाण्यामध्ये आपण 1 चमचा तेल टाकायचं, त्यामुळे आपले जे वडे आहेत ते एकदम सॉफ्ट होतात. जोपर्यंत पाणी गरम होतंय तोपर्यंत आपण हे सर्व जे पीठ आहे ते मिक्स करून घेऊया एका बाउलमध्ये. तर सर्वात प्रथम आपण तांदळाचं पीठ घेऊया, त्यानंतर गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, बेसन, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद. हळद जास्त नाही टाकायची, त्यामुळे वडे काळे पडतील. जिरेपूड 2 चमचे, मेथी, धणे आणि बडीशेपची पूड. मेथी, धणे, बडीशेपने आपल्या वड्यांना खूप छान सुगंध येतो. आता हे आपण मिक्स करून घेऊया. आता आपलं पाणी गरम झालेलं आहे. आवश्यकतेनुसार पाणी टाकून आपण हे पीठ जे आहे मळून घेऊया. तर आपण पाणी टाकूया थोडं थोडं. चमच्याच्या साहाय्याने पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी गरम असल्यामुळे हात भाजण्याची शक्यता जास्त आहे. आपण एकदम मापून पाणी घेतलेलं, त्यामुळे आपलं पाणी बघा योग्य प्रमाणात ह्या वड्याच्या पिठाला लागलेलं आहे. हे जे प्रमाण सांगितलेलं आहे ते तुम्ही फॉलो करा, ते कोंबडी वडे नक्कीच छान होतील आणि कधीच फसणार नाहीत. आता आपण हाताने मळून घेऊया. पाणी गरम असल्यामुळे आपण हळूहळू पीठ मळून घ्यायचं आहे. आपलं बघा पीठ मळून झालेलं आहे, एकत्र गोळा झाला पिठाचा. आपण आता याला तेल लावूया. 1 मोठा चमचा आपण तेल लावूया याला. चांगलं तेल लावून परत एकदा छान असं मळून घ्यायचं मऊसूत.
आपण जेवढं चांगलं मळू पीठ तेवढे आपले वडे खूप छान फुलतात आणि टम्म होतात. आता हे पीठ 10 मिनिटं ठेवून द्यायचं आहे. या ठिकाणी बघा, कोंबडी वडे बनवताना काही लोक पिठामध्ये कांदा ठेवतात, तर या इथे झटपट होणारे वडे असल्यामुळे या ठिकाणी कांदा वगैरे ठेवायची काहीच गरज नाही. फक्त 10 मिनिटं वाट बघायची, आपलं पीठ कोंबडी वड्याचं जे पीठ आहे ते रेडी होतं तळण्यासाठी. 10 मिनिटं झालेली आहे, आपलं पीठ पण रेडी आहे. बघा, आपलं पीठ अगदी मऊसूद झालेलं आहे. आता आपण याचे वडे बनवायला सुरुवात करूया. एका साईडला आपण तेल तापत ठेवलेलं आहे. आता आपण याचे आपल्याला पाहिजे तेवढ्या आकाराचे गोळे करायचे. तुम्ही गोळे आधी करून ठेवून द्या, म्हणजे जेणेकरून तुमचा गॅस बचत होतो. हे बघा, आपले गोळे बनवून झालेले आहे. आता आपण हे वडे बनवायला सुरुवात करूया. ही पुरी प्रेशरची मशीन आहे बघा, तर ह्या मशीनच्या साहाय्याने आपण झटपट वडे बनवणार आहोत. या मशीनचा फायदा हा आहे की पाहुणे जेवायच्या आधी 5 मिनिटं आधी जरी तुम्ही वडे बनवायला सुरुवात केली तळायला, तर झटपट तुमचे वडे एकदम गरम गरम वडे तुम्ही त्यांच्या ताटामध्ये वाढू शकता. तर आता यामध्ये वडे कसे बनवायचे ते आपण बघणार आहोत. हा हँडल आहे. आता ह्या 2 चपट्या ज्या बाजू आहेत तर या बाजूंना आपण तेल लावून घ्यायचं आहे. ह्या ज्या 2 चपट्या बाजू आहेत त्यांना तेल लावून घ्यायचं, चांगलं तेल लावायचं, म्हणजे आपले जे पीठ आहे वड्यांचं ते चिकटत नाही. दोन्ही साईडला तेल लावायचं चांगलं, किंवा तुम्ही याला तेलाची पिशवी किंवा दूध पिशवी पण लावू शकता किंवा प्लॅस्टिकची पिशवी पण लावू शकता. या ठिकाणी इथे एक वडा ठेवायचा, वड्याचा गोळा ठेवायचा आणि हलकं प्रेस करायचं. हे बघा, आपला वडा तयार आहे. बघा, अगदी चारी बाजूने समप्रमाणात हात वडा आपला तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपण सर्व जे वडे आहेत ते झटपट करून घ्यायचे. हे आपले वडे बनवून झालेले आहेत. अशा प्रकारे तुम्ही पुरी प्रेशरच्या सहाय्याने सर्व वडे बनवून घेऊ शकता. आता हे वडे आपण तळायला घेऊया. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपण एक एक वडा यामध्ये सोडूया. वडे सोडताना हाताची काळजी घ्यायची आहे.
बघा कसे आपले वडे टम्म फुगतायत. अशा प्रकारे वडे तुमचे फुगले गेले पाहिजे. कलर पण बघा असा छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. दोन्ही साईडने वडे चांगले तळलेले आहेत. आता आपण काढून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व जे वडे आहेत ते तळून घ्यायचे. तर हे बघा आपले मस्त असे मालवणी वडे तयार झालेले आहेत. किती टम्म फुगलेले आहेत बघा. आणि त्याचबरोबर किती खुसखुशीत अगदी झालेले आहेत वडे. आणि त्याचबरोबर मस्त असा मेथी, धणे आणि बडीशेपाचा सुगंध अगदी येतोय वड्यांना. तर तुम्ही असे वडे झटपट घरच्या घरी बनवू शकता. असेच आमचे व्हिडिओ बघत राहा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.